काय मामी आता मामांसोबत मिळून एक नाव घेणार गणपतीच्या समोर.
निले निले पाण्यान मावरा है कवरा.
अरे वा, भारी भारी भारी. आता मामा मग फुगडी करा, फुगडी करा. गणपती बाप्पा
तर काय म्हणतात मंडळी, नमस्कार. तर तुम्हाला सर्वांना पण माझा नमस्कार. तर आता आहोत आम्ही डॅडूचे मामाचे घरी आणि इकडचे गणपती बाप्पाला झालेला आहेत शंभर वर्ष सेलिब्रेशन आणि केक कटिंग तर तुम्ही बघणारच आहेत. त्याच्यासोबत आम्ही एक पारंपरिक डान्स पण करणार आहोत. सेलिब्रेशन, धमाल आणि खूप मस्ती होणार आहे. तर इकडे आमचे आजोबा बसलेले आहेत. चला आपण त्यांना जाऊन विचारू की ही गणपतीची सुरुवात कधी झाली आणि कशी झाली.
मोरया, गणपती बाप्पा. हा हा, चला तर मामा मामी सर्व सर्व कुटुंब आलेला आहे इकडे बघा. हा मोरया मोरया. हवा पिवाची गणपती बाप्पा. अरे ग गणपतीचा म महादेवाचा ग गणपतीचा म महादेवाचा गणपती गणपती गणपती.
हे हे आमचे काका आहेत. त्याने आम्हाला सांगितले की परंपरानुसार त्यांना एक्क्याण्णव वर्ष आहेत आणि त्याच्या पंधरा वर्ष आधीपासून हा प्रोग्राम चालू आहे, म्हणजे गणपती मांडण्याचा प्रोग्राम चालू आहे.
बरोबर.
तर त्याच्यासाठी त्या अनुषंगाने आम्ही आज गणपतीचा सेलिब्रेशनमध्ये बड्डे करण्याचा ठरवलेला आहे, शंभरवा बड्डे करण्याचा ठरवलेला आहे. आणि त्यासाठी आम्ही खरंच म्हणजे काकाचे आभार आभारी आहोत, कारण त्याने आम्हाला सांगितले की हा शंभरवा बड्डे आहे, त्याच्यामुळं त्या त्याच्यामुळं आम्ही त्याचा बड्डे, देवाचा बड्डे करण्याचा ठरवलेला आहे.
हो
आणि त्याच्याबद्दल तुम्हाला एक चार शब्द काका सांगतील.
हो.
बोल.
<laughs>
भाग्यवान समाज तर एवढी बैरी कंपनी जमली, लहान थोर सगळे जमलेले आहेत, सगळे लातवंड फतवंड, एक आनंद आहे.
हो,
सगळ्या गोष्टी आम्हाला आनंद गणपती राहायचा आणि शंभरवा गणपतीचा आनंद आहे. म्हणजे एक आपल्या जमनांतून गेलेला आहे प्रसंग.
अरे वा,
आज पुढे आहे की नाही सांगता नाही, पण आज मी शंभरवा गणपती बघितला.
हो. तर बाबा सांगतात की बाबाच नव्वद वर्षाचे आहेत आणि त्यांच्या आधीपासून हा गणपती स्थापित केलेला आहे ना. हा, आणि म्हणूनच आपण पूर्ण कुटुंब एकत्र येऊन हा शंभरवा सेलिब्रेट करतो बघा, शंभरवा वर्ष सेलिब्रेट करतो. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हा, ताई, महिला मंडळी सर्व आले तिकडे. काय करणार आज? हा, गणपतीच्या इकडे काय करणार?
गणपतीचा आज वाढदिवस साजरा करणार आहोत आणि वाढदिवसानिमित्त आम्ही आज महिला मंडळ नाचणार आहोत. हो.
हे बघा, पूर्ण पारंपरिक कोळी पद्धतीमध्ये वेशभूषा करून आलेत आणि गणपतीच्या इकडे डान्स करणार आहेत. पारंपरिक कोळी आगरी पद्धतीमध्ये डान्स करणार आहेत. इकडे आपल्या सर्व भावांनी पण मस्त एकदम टी शर्ट मध्ये एंट्री मारलेली आहे. तर धन्यवाद सर्वांना. बोला गणपती बाप्पा. चला तर तयारी झालेली आहे. आता थोड्याच टायमानी कार्यक्रमाला आपल्या सुरुवात होणार आहे. इकडे रितिका आहे. रितिका मस्त छान दिसतेस, काय घातलंयस तू? हा
मी आता धोती साडी टाईप घातलेली आहे.
हा, आणि काय बोलतात याला, गोल साडी,
काष्टासारखा लुक येतो याला.
काष्ट्यासारखा लुक येतोय. इथे रियाना पण आहे बघा, एकदम काष्टावाला लुक मध्ये आली ना. हा, जशा आपल्या कोळीन आजी असायच्या तशा प्रकारची साडी नेसली बघा. हा, आणि इथे मामी पण आहेत. मामी तुम्ही काय घातलंय?
पण धोती साडी नेसलोय.
धोती साडी आणि गोल साडी आणि सर्व प्रकारच्या अलग अलग साड्या घालून आल्यात बघा. चला करूया आता सुरुवात करूया गणपती बाप्पांचं नाव घेऊन. आणि या बाजूला आपला ढोलके वाजक पण आलेला आहे. हा, याच्याच तालावरती सर्व नाचणार आहेत. हा, तर मस्त स्वागत झालेलं आहे त्याचा. चला करा सुरू.
पार्वती पार्वती कुठून आणलीस माती, बनविलास बाल गणपती. अग पार्वती पार्वती कुठून आणलीस माती, बनविलास बाल गणपती. दीपकी होत. गणपतीला फुलाचा मान, गणपतीला फुलाचा मान. हनुमंताला शेंदूर छान, हनुमंताला शेंदूर छान. मी वाटते पूर्णाची हो, मी वाटते पूर्णाची.
वा, पुढं पुढं. मस्त एकदम सुंदर गाणं गायला. टाळ्या टाळ्या होऊन जाऊ द्या. हो, तर उमा इकडे. उमा, डाल मी वाटते पूर्णाची म्हणजे काय असते?
पुरणपोळीचा डाळ मी वाटते.
कधी वाटलीस तू पण? हा, हे बघा. तर कस्तुरी आहे इकडे. कस्तुरी, कसं वाटतंय आपला कोली ट्रेडिशन बघून?
हे अभिमान वाटतो मला की मी या या कोली याच्यामधनं हे झाली आहे की लाईक सर्व हे जे ट्रेडिशन्स आहे ते आम्हाला एन्जॉय करायला भेटतं आणि खूप एन्जॉयफुली आम्ही मस्त साजरा करतो सर.
पॉझिटिव्ह एनर्जी भेटते ना? आपल्या घरामध्ये गणपती बाप्पा आहे आणि सर्व महिला मंडळी येऊन बघा डान्स करतात. एक चांगल्या वाईब्स येतात, पॉझिटिव्ह एनर्जी येतात बघा. आणि आता कोळ्यांचा गाणं घेतलाय बघा.
कोल्यांना पोसतय समिंदर, देन देवान दिलय आम्हाला कौर, देन देवान दिलय आम्हाला कौर. पाण्यावर कोल्यांना पोसतय समिंदर, पोसतय समिंदर.
तर प्रतिभा मामी आहे तिकडे. प्रतिभा मामी, कधीपासून बघता हो तुम्ही गणपती बाप्पा?
माझ्या लग्नाला आता पंधरा वर्ष झाली, तेव्हापासून मी बघ
तेव्हापासून बघते ना. मग गणपती बाप्पा इकडेच बसतोय काय?
नाही, आमचा चार जणांचा कुटुंब आहे. त्या प्रत्येकाच्या घरी एक एक वर्षाने आलटून पालटून बसतो आणि सर्व मंडळी आम्ही एकत्र जमून गणपतीची उत्सव साजरा करतो.
म्हणजे कुटुंबाचा गणपती आहे ना? हा, तर आज शंभर वर्ष झाली आपल्या गणपतीला, कसं वाटतंय?
छान, एकदम आनंदी वातावरण आहे.
हा, अभिमान वाटतोय ना, आनंद वाटतोय. चालेल चालेल, धन्यवाद.
बुवाच्या झोलीत टाकला ग बुवाच्या झोलीत टाकला. बुवाच्या झोलीत टाकला ग बुवाच्या झोलीत टाकला. दार्याला बुवा तो कोकेवाला ग दार्याला बुवा तो कोकेवाला. दार्याला बुवा तो कोकेवाला ग दार्याला बुवा तो कोकेवाला.
हा, तर मामींच्याच घरी गणपती बाप्पा विराजमान आहेत. तर सर्वांना सर्वांची विनंती आहे काय मामी आता मामांसोबत मिळून एक नाव घेणार गणपतीच्या समोर. घेणार ना? हा, श्रीकांत मामाला बोलवा. श्रीकांत मामा. तर मामा आणि मामी दोघे पण आलेले आहेत. होऊन जाऊ द्या, नाव झालं पाहिजे ना गणपती बाप्पा समोर. होऊन जा मोरया. तिचं नाव घ्यायचं आहे, मामीचा.
गणपती बाप्पाच्या नावामध्ये घेवायचं आहे हो, गणपती बाप्पाच्या नावामध्ये घेवायचं आहे.
मामी तयार आहे बघ. मामी आता नाव घेणार. घे नाव घे. हे ऐका ऐका ऐका.
निले निले पाण्यान मावरा है कौरा, निल्या निल्या पाण्यान मावरा है कौरा, गो सुलुबाय शिरकांचा मावर प्रेम है कौरा.
अरे वा, भारी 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 भारी, एकदम भारी. आता मामा बोल बोल बोल.
मला नाही येत.
मग फुगडी करा, फुगडी करा. नाव घे नाही तर फुगडी करा. हा फुगडी करा, एकत्र फुगडी करा. नाही नाही, असू दे असू दे, फुगडी करा. हे काय, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. गणपती बाप्पा धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. श्रीकांत मामासाठी टाळ्या होऊन जाऊ द्या. मस्त. गणपती बाप्पा आ, मोरया. मस्त मामी मस्त. विजय असो, विजय असो.
खुदी को कर बुलंद इतना के हर तरह से पहले खुदी को बुंद खुद पूछे बता तेरे राज क्या है. आत्मविश्वास, तुमचा आत्मविश्वास इतका प्रखंड आहे की ब्रह्मदेवाने तुमच्या भवितव्याचे प्रत्येक अक्षर तुमच्या कोरिया मनापाने कोरलंच पाहिजे. बरोबर.
बाबानी गणपती आणला, हुसन बाबानी गणपती आणला.
आमचे बाबांनी गणपती आणला, किसन बाबांनी गणपती आणला. टोकू वाटतय चांगला, आमचे बाबांनी गणपती आणला.
किसन बाबानी गणपती आणला.
बाबांनी गणपती आणला,
किसन बाबानी गणपती आणला.
आमच्या बाबांनी गणपती आणला, आमच्या बाबांनी गणपती आणला. किनारी अरे मारतन कोली आणल्यान गोली, चल जाऊ बाजारी. ए चोयचा चोयचा. रामाचा शत्रू रावण त्यांनी सीतेला नेली पळवून. ए बायला माझ्या नंद पाण्याचा, गो बायला माझ्या नंद पाण्याचा, ए नंद पाण्याचा आणि हुकलीला हंडा, गो नंद पाण्याचा हुकलीला हंडा, हुकलीला हंडा आणि गेली पाण्याला, गो हुकलीला हंडा आणि गेली पाण्याला. पाण्याचा हंडा तुला जड नाही झाला, गो पाण्याचा हंडा तुला जड नाही झाला.
मस्त सर्वजणींनी मस्त छान डान्स केला एकदम गणपती बाप्पांसमोर. आणि बाबांनी पण मस्त डान्स केला. बाबा लय भारी मस्त. आता आरतीचा टाइम झालाय, आता शंभरवा वर्ष आहे, आता सेलिब्रेशन तर तुम्ही बघतायच, आता आरती पण आपण एकदम मस्त वाली घेऊया. बोला गणपती बाप्पा. चला आरती झालेली आहे आणि आता आपण सुरुवातीला जसं अनायाने म्हटलं होतं तुम्हाला केक कटिंग होणार सेलिब्रेशन मध्ये, तोच केक आलेला आहे बघा. शंभरवा वर्ष गणपती बाप्पांचा आणि मोठे मोठे तीन केक आलेले आहेत. आणि आमची मावशी आता बघा आरती करतायत गणपती बाप्पांची. सर्व बहिरा कुटुंबाकडनं आपल्याला हीच विनंती आहे की वर्षानुवर्ष असाच आमच्या घरी येत राहा. Ganpati bappa morya. आणि केक बघा, शंभर नंबरचा केक, सेलिब्रेटिंग शंभरवा वर्ष. आणि आणखी एक केक आलाय, Ganpati bappa morya, शंभरव्या वर्षी बहिरे फॅमिली. आणि हा जो केक आहे ते सर्व आपले यंग जनरेशन आहे कुटुंबामधले, त्यांनी सर्वांनी स्पॉन्सर केलाय बघा. बघा कसा फुलांनी वगैरे सजवला जातोय. तर पल्लवी मामी आहे आमची, नेहमी घरी घरी गेल्यावरती खूप सुंदर पाहुणचार करते आमचा. हा व्हरायटीज ऑफ माशाच्या डिशेस खायला घालते आम्हाला. हा तर मामी, आज कुटुंबाचा शंभरवा वर्ष गणपतीचा, कसं वाटतंय तुम्हाला?
चांगलं वाटतंय आणि अजून शंभर वर्ष अशीच जाऊन दे.
बघा सर्व एकत्र येऊन फुल धमाल मस्ती करत असतात बघा, मस्त. आणि इकडे आणखी एक मामी आहे, नम्रता मामी, आरतीचा ताट रेडी करते बघा. हा, श्रेयश आहे आपल्या सोबत. श्रेयश, हा आता आपल्या बाबांनी, काकांनी, मामांनी सर्वांनी आपली जिम्मेदारी पार केलेली आहे. हा, तर तुमच्यावरती ही जिम्मेदारी आल्यावर तुम्ही पण पुढे जा का गणपती बाप्पा बसवणार ना घरी?
नक्की, आमची बाली येईल तेव्हा मी बसवणार.
हा हा, जेव्हा आमची पाळी येईल तेव्हा बसवणार आणि सर्व असे कुटुंब एकत्र येऊन फुल मजा करणार. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला आरतीचा ताट आलेला आहे, केक पण आलेला आहे आणि गणपती बाप्पा पण रेडी आहे आणि आपला पूर्ण कुटुंब मंडळी पण रेडी आहेत. चल बाबा, तर केक कापायचा मान बाबाला दिला जाईल आपल्या.
मंत्र पुष्पांजली बोलायचे आहे तर सगळ्यांना फुलं वाटून म्हणजे सगळ्यांना उर्वरा मिळते देवाजवळ.
हा हा
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वांगे साधके शरणे त्र्यंबके गौरी नारायणे नमस्ते. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ. निर्पा गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया, देवा मोरया.
मंगल मूर्ती उंदीर मामा की. मूर्ती तर केक कटिंग वगैरे झालेला आहे, फुल धमाल आपण सेलिब्रेट केलेला आहे. आपल्यासोबत प्रतीक्षाताई आहे. प्रतीक्षाताई, कसं वाटलं ओव्हरऑल पूर्ण कार्यक्रम कसा झाला?
खूप मस्त, खूप मजा आली. मी दरवर्षी लहानपणापासून आणि लग्न झाला तरी मी येते, एक दिवस आवर्जून आरतीला येते मी दरवर्षी.
लोकांनी येतात आपल्या मामाकडे पूर्ण कुटुंब आणि बघा असा सेलिब्रेशन करतात. मस्त आहे बघा किती जण आहेत, पूर्ण शंभरव्या वाढदिवसासाठी आलेत खास गणपती बाप्पांच्या. अं, अनया तूच खातेस की वाटतेस? हा वाटते ना, अं, काम करते ना. हा, आणि मामी पण आहे. मामी कसं झालं?
मस्त मस्त, एकदम मस्त, एकदम उत्तम, छान. देवाच्या कृपेने एकदम छान. सगळ्या पैरे कुटुंबाला आमच्या सगळ्या धन्यवाद.
नाव मस्त घेतला हा तुम्ही. <laughs> मामी खाताव का वाराला घेतला हो? वाराला घेतला हो ना. हा, हे बघा, आणि आणि केक सोबत आणखी एक मटकी आईस्क्रीम आहे बघा, मटकीवाली. या मित्रांनी जाम भारी ढोलके वाजवला आणि आता आईस्क्रीम खातोय बघा. हो कैलास मामा, खा खा. तर आई आहेत आपल्यासोबत. आई, कधीपासून बघताय तुम्ही हा गणपती सोहळा?
लहानपणापासून बघताय. मग पहिला कसा व्हायचा आणि आता काय फरक आहे? काय फरक आहे?
आता चांगला होतंय.
आता चांगला होत आहे.
हा, मजा येते.
हा, मजा येते.
मजा येते.
हा, आणि पहिला किती मोठा कुटुंब होता?
पहिला मोठा कुटुंब होता आमचा.
मोठा कुटुंब
आत्या बित्या हसा पक्या जणी होत.
पक्क्याच जणी होते.
हा,
एका टायमाला किती गणपती बसायचे तुमच्या इथे?
यायला नवसाचा बसता ना, पाच चार असं बसायचं.
पाच सात आयसं बसायचं नाही? हा, आता मजा येते ना? पण सर्व टिकवलाय ना आपला. हा, जे काय रीतिरिवाजी होते ते सर्व गणपतीच्या इथे टिकवलेले आहेत आणि आई खुश झालेली आहे बघा. चालेल चालेल, खा केक खाते खा. तिन्ही मावशी आहेत आपल्यासोबत, काय बोलणार, कसं वाटलं?
मजा मजा केली एकदम, हं, आनंदाने.
आनंद झाला.
आमचा गणपती माहेरी आला का आम्हाला आनंद वाटतोय. आम्हाला आमचा गणपती आम्हाला नवसाला पावतोय. आमचा आमच्या गणपती सोबत एक गणपती येणार नाही, पाच गणपती, तीन गणपती, चार गणपती असं गणपती घेऊनच येतोय. ते नवसाला पावतानच गणपती.
मस्त. सर्व आनंदी आहेत आणि खुश आहेत बघा. सर्व आपला अं, मन व्यक्त करतायत. हो, तुम्ही काय बोलणार?
आम्ही सासरवरनं माहेरला येतो, आमचा गणपती नवसाला पावते त्यासाठी.
हो.
आणि दरवर्षी आम्ही येतोच येतो. आमचा घर गणपती पाच दिवसाचा गेल्यानंतर आमचा माहेरचा गणपती पावतो म्हणून त्याला भेटायला येतो दरवर्षी आम्ही.
आणि हा प्रत्येक भावाकडे गणपती जात असतो ना? प्रत्येक भावाच्या घरी गणपती जात असतो. मावशी, किती जणांच्या घरी गणपती बाप्पा जात असते? किती मामा आहेत आपले टोटल?
आजोबांची नावं सांगू का मामांची सांगू?
मामांची सांग, मामांची.
पहिला पहिलाच गणपती भास्कर काका, त्याचा मुलगा गणेशाच्याकडे जातो.
हा,
आणि दुसरा गणपती किसन बाबा, त्यांचा मुलगा श्रीकांत आणि रुपेश यांच्याकडे जातो. आणि तिसरा गणपती मकुन काका, त्याचा मुलगा प्रवीण याच्याकडे जातो. आणि चौथा गणपती शंकर काका, त्याची मुलं तीन, धीरज, लोचन, स्वप्नील यांच्याकडे जातो. तो एकत्र बांधतात.
म्हणजे या चार भावंडांनी सुरू केलेला गणपती बाप्पा आहे ना? हा,
आजोबांनी सुरू केलेला आहे, बाबांच्या बाबांनी, माझ्या बाबाच्या बाबांनी सुरू केला आहे.
बाबांच्या बाबांनी. हा हा, आणि बाबांनाच नव्वद वर्ष झाली आणि बाबा आधीपासून बघत आलेत, म्हणून आपण शंभरवा वर्ष सेलिब्रेट केलं बघा. बोला Ganpati bappa morya.
तेरे गुणगान चारों तरफ है, तुझसा कोई नहीं। चरणों में तेरे शीश झुका के निर्धन और धनी। तू ही भक्तों की आस, कर दे पूरी प्यास, तू ही माता पिता तू ही।
जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा.
अवघ्या दीनाच्या नाथा बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो मन.
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा.
तर आपल्यासोबत प्रितेश श्रीकांत नाकवा दिसतंय इकडे आणि ओव्हरऑल फुल धमाल केली आपण. तर आता ही जिम्मेदारी तुमच्यावरती येणार आहे पुढे कुठं ना कुठं, तर पार पाडणार ना सर्वजण मिळून?
जरूर जरूर, सर्व आम्ही पार पाडू. ऑल मी प्रणित दादा आणि UranKaranjekar या चॅनलचा खूप खूप अ, अभिनंदन करतो तुम्ही आमच्या घरी आल्यामुळे. आणि गणपती बाप्पा तुम्हाला तुमच्या चॅनलला अशीच सक्सेस देत राहो आणि तुम्ही आमच्या घरी दररोज दरवर्षी गणपतीला यावं हीच आमची.
पहा झाले पूर्ण एक वर्ष, होतो वर्षाने एकदा हर्ष, गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, घ्यावा संसाराचा परामर्श.
विघ्नहर्ता और सुख.